हा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येईल त्या क्षणाला मानून घ्या की दैवी कृपा तुम्हाला साथ देत आहे, देवाचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा आणि हा संदेश तुम्ही पाहत राहा. या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. देवाची कृपा तुमच्यावरती होणार आहे. भगवंत म्हणतात, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. परमेश्वर तुझ्या आयुष्यात अचानकपणे चमत्कार करणार आहे. जेव्हा तुला असे वाटेल की आता सर्व काही संपत आले आहे, माझी भक्ती आता जी काही पणाला लावली आहे, देव माझी परीक्षा किती घेत आहे, हे सर्व काही तुमच्या मनात येत असताना तुमच्या दिशेने चमत्कार घडेल. होय, तू जे ऐकत आहेस ते खरे ऐकत आहेस, कारण देवाची ती इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. यातील आशीर्वाद तुमच्यासाठीच आहेत. याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नसेल तर वेळ काढा, कारण देव तुमच्याशी काही शब्द बोलू इच्छितात जे तुमच्या हितासाठी आहे. तुम्ही जर वेळ काढून हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या जीवनात ती पवित्र शक्ती येईल आणि तुमचे कार्य करेल. स्वामींची, देवाची पवित्र शक्ती स्वीकारण्यासाठी होय मी सज्ज आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाळा, तुझ्या जीवनावर काही भयंकर परिणाम होतोय जे तुला अंधाराकडे नेऊन जात आहे. निरंतर या परिणामांमुळे तू खूप काही हैराण झाला आहेस. तुझ्या डोळ्यासमोर तो अंधकार देखील आहे. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तरही मिळत नाही. तू खूप शोधाशोध करत आहेस. तू जिकडे तिकडे प्रयत्नही करत आहेस, पण तुझ्या मनासारखे खूप काही घडत नाही, म्हणून तू उद्विग्न होत आहेस. पण आज हा चमत्कारिक संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. तुझ्या भाग्यात चमत्कार होणार आहे. तुझ्या आयुष्यातली गरिबी कायम दूर होणार आहे. तुला भगवंताच्या जवळ नेणारा हा संदेश आहे. तुला याला नंतर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकावं लागेल. तुझे आजारही बरे होतील. तुझे शत्रूही तुला नंतर पश्चाताप करत बसतील की अरे, मी एवढ्या चांगल्या व्यक्तीला गमावले. तुमच्या मार्गाने माझे आशीर्वाद येत आहे, ते तू मनापासून स्वीकार कर. स्वीकार असल्यास चॅनलला सबस्क्राईब कर आणि मला माझे स्वामींचे आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. तुम्हाला पदोपदी तुमच्या शत्रूंनी हैराण केले आहे. तुम्ही मागे राहावे यासाठी ते खूप काही काळजी करत आहेत, पण त्यांना हे माहीत नाही की तुझ्या पाठीशी साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती उभी आहे, देव उभा आहे.
तुझ्या सोबतीला देव उभा आहे. क्षणोक्षणी तुला देवाची मदत आहे. जेव्हा देव मदत करतात तेव्हा मोठे कार्यही पूर्ण होतात, हे त्या शत्रूंना माहीत नाही. म्हणूनच ते शत्रू तुझ्यासाठी वैरभाव करत आहेत, तुझ्यासाठी काही असे शोधत आहेत जे तुला त्रासदायक ठरत आहे. पण देव त्यांची एकही योजना सफल होऊ देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. मी आज तुझा देव तुझ्याशी बोलत आहे की तुझ्या मनातील सर्व चिंता माझ्या चरणांसोबत तू वाहा आणि आता तुझ्या आयुष्यात कायमचे असे परिवर्तन घडून येईल. जर तुला माझ्यावर विश्वास असेल तर मी भाग्यशाली आहे असे लिही आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर कर. बघ तुझ्या आयुष्यात कसा चमत्कार देव करत आहे. देव तुमच्यासाठी योग्य तो मार्ग काढत आहे. स्वामी भक्तांनो, हे जे काही तुम्ही ऐकत आहात यावरती तुम्ही विश्वास ठेवा. देवाचे बोल तुमच्या कानावर येतात, तुमच्या मनावर पवित्रता निर्माण होईल. देवाचे संदेश हे असेच सोडून देण्यासाठी नाहीत, तर ते तुमच्या मनात जागृत करण्यासाठी आले आहे. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आलेले संदेश आहे. जर तुम्ही हे मनपूर्वक स्वीकार केले, यातील आशीर्वादांचा स्वीकार केला तर तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडतील. आज ज्या क्षणाला तुम्हाला तुमचे जीवन काही ठिकाणी नकोसे वाटत आहे, काही त्रास झाल्यामुळे तुमच्या जीवनात खूप काही संकट आल्यामुळे तुम्हाला खूप काही जीवनातून असे वाटते की आता हे सर्व काही नकोसे झाले, बस आता. एखादे नाते जे वारंवार त्रास देत आहे, काहीतरी असंच उगाचच काहीतरी मागील कुरापत काढून तुमच्या पुढे आणत आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक शरीराला ते जाणून आहे की माझे प्रश्न कोण सोडवेल, मला या त्रासातून कोण बाहेर काढेल. तर तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू फक्त नामस्मरण करत पुढे जा बाळा. देव तुझ्यासाठी कार्य करत आहे की खूप मोठी तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तू देवाला स्मरण करतोस, देवाची आराधना करतोस, मग देवावर विश्वास आणि श्रद्धा ठेव. पुढील काही काळातच तुझ्या चिंतेचा शेवट हा होणार आहे. तुझ्यासाठी देव आशीर्वाद देत आहे. मनापासून देवाला जर आशीर्वाद मागितलेस तर तू देवाचे धन्यवाद करायला विसरू नको. देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहेत आणि तुमची जी कोणती इच्छा इतक्यात पूर्ण झाली असेल तर देवाला, स्वामींना तुम्ही धन्यवाद करायला विसरू नका.
देव निरंतर तुमची काळजी घेत आहे याचा तुम्हाला अधिक प्रत्यय येणार, तुम्हाला अनुभव येणार. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. या संदेशातून तुम्ही ते प्राप्त कराल जे तुमचे मन इच्छित आहे. तुम्ही देवांचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्हाला जरी हा ऑनलाईन आणलेला संदेश वाटत असेल, पण हे ऐकल्याने तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाण्यासाठी मार्ग सापडणार आहे. देव तुम्हाला मदत करत आहे. मदतीसाठी देव कुठले ना कुठले मार्ग शोधत आहे. त्याचप्रमाणे हा एक मार्ग आहे जो तुमच्यापर्यंत पाठवला आहे. देव तुमच्यापर्यंत येण्यासाठी कुठल्या ना कुठले माध्यम आजपर्यंत वापरत आहे. आज या संदेशाद्वारे, या व्हिडिओद्वारे देव तुमच्यापर्यंत आले आहे. देवाकडून दैवी चमत्कार पाहण्यासाठी स्वतःला तयार ठेवा आणि देवावरती विश्वास असेल तर देवाचे धन्यवाद माना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राग आल्यावर कधीच ताकद लागत नाही बाळा, कोणावर तरी ओरडायला खरी ताकद लागते. कितीही राग आला तरी डोकं शांत ठेवा आणि नामस्मरण करत राहा आणि पहा, माझा चमत्कार तुम्हाला नक्कीच दिसून येईल. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेवा. अशक्य ही शक्य मी करत असतो. तुमचे जीवन बदलण्याची शक्ती माझ्यात आहे, त्यामुळे माझ्यावरती तू शंका घेऊ नकोस. भिकाऱ्याच्या रूपात जोही भक्त माझ्याजवळ येतो त्याला सर्व गुण संपन्न करून मी वाट लावत असतो. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती तू शांत राहा आणि माझ्यावरती विश्वास ठेव. विश्वास असल्यास बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.